Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
मुलगी म्हणाली शेतकरी नवराच पाहिजे मला आणि शेतकरी मुलानं केलं नाद खुळाच लग्न. बलवडीच्या शेतकरी मुलाचा पार पडला दिमाखदार विवाह सोहळा. Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline, pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा. खरं तर अनेक मुलींची शेतकरी नवरा नको बाई अशी इच्छा असते, परंतु सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील विरवडे गावच्या मुलीनं शेतकरी नवराच आपल्याला साता जन्माचा साथी म्हणून निवडलाय. सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील बलवडी भाळवणी गावचा असलेल्या या प्रसाद नावाच्या शेतकरी मुलाला तिनं पसंत केलंय. प्रसाद हा तसा परिसरातील प्रगतशील शेतकरी आहे. जिद्द, चिकाटी व प्रचंड कष्ट आणि मेहनतीच्या जोरावर त्याने नोकरदारालाही मागं टाकलंय. आपल्या शेतीतून त्याने लाखो रुपयांचं उत्पन्न घेतलंय. तसेच त्याने आपला मोठा शेतीपूरक जोड व्यवसायही चांगल्या परीने सांभाळलाय. नुकताच प्रसाद व पल्लवी यांचा थाटामाटात विवाह आळसंद येथे संपन्न झालाय. अगदी चांगल्या माणसालाही लाजवेल असाच विवाह या प्रसादने करून दाखवलाय. त्याला त्याची पत्नी पल्लवी हिनेही मोलाची साथ देण्यासाठी हात पुढे केलाय. पुणे मुंबईला जाण्यापेक्षा गावाकडे राहून गावाकडच्या मुलाला मदत करायला मला आवडेल असं ती म्हणाली.
माझं सौभाग्य की मला एक शेतकरी नवरा मिळाला. अ, आज अ, आजकालच्या मुली ह्या शक्यतो पुण्या मुंबईला जाय जायचं बघतात, पण अ, मला गावात राहून गावाची सेवा करणं आणि प्रसादरावांचं हाच अ, ध्येय आहे किंवा हेच त्यांचं लक्ष आहे की इथल्या लोकांना कशी मदत होईल हे पाहणं. मला त्यांना मदत करायला आवडेल म्हणून हाच संदेश असेल. नक्कीच ते खूपच कष्टाळू आहेत म्हणून एवढ्या कमी वयात त्यांनी एवढं उभारलं आणि अ, त्यांच्या परिवाराने पण त्यांना खूप अशी चांगली साथ दिली.
प्रसादने देखील या विवाहाचे सगळे श्रेय आपल्यावर प्रेम करणाऱ्या सर्व मित्रमंडळींना देऊन टाकलंय.
तर ह्याच्यामध्ये एक प्रामाणिक केलेलं आजपर्यंत कष्ट ते कामी आलं आणि मित्रमंडळींचा मोठा जो अ, समूह आहे त्या समूहाने इथपर्यंत नेऊन पोहोचवलं आणि हे जे तुम्हाला समोर जे दिसतंय ते सगळं त्यांचं कष्ट आहे. मी नाममात्र एक निमित्त आहे की हे लग्न माझं आहे म्हणून. हे स- हा सगळा आनंद माझ्या मित्रमंडळी, माझा परिवार आणि माझ्या सोबती सहकाऱ्यांचा सगळ्यांचा हा आनंद आहे. निसर्गाशी लढत लढत प्रामाणिक कष्ट करणे हाच एकमेव पर्याय आहे. शेतीशी अं, झगडत आणि लढत अशी शेती पिकवावी लागते आणि त्याच्यामध्ये मग आपण नवनवीन प्रयोग करून प्रयोगांती चांगलं उत्पादन घेऊन एक आर्थिक स्तर आपला चांगला उंचावू शकतो.
प्रसादवर प्रेम करणाऱ्या लोकांनीही या शेतकऱ्याच्या मुलाच्या लग्नात झाडून हजेरी लावली. त्यांना शुभाशीर्वाद देण्यासाठी लग्नात एकच गर्दी झाली आहे. मित्रांनाही या प्रसादच्या कामगिरीचं कौतुक आहे. त्यांनीही शेतकरी नवरा नको म्हणणाऱ्यांना एक मोलाचा संदेश दिलाय.
खरं म्हणजे आता शेतकरी पुत्रांची अवस्था ही लग्नाच्या बाबतीमध्ये इतकी गंभीर झालेली आहे आणि शिकलेल्या मुली किंवा शिकलेले किंवा पालक किंवा शेतकरी पालक सुद्धा शेतकरी जावई नको म्हणतात. ही खरं तर आमच्या दृष्टीनं किंवा शेतकरी पोरांच्या दृष्टीनं अतिशय चुकीची आणि विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण खरं म्हणायला गेलं तर विरे विरवडे गावच्या जाधव परिवारानं या सगळ्या कल्पनेला फाटा दिला आणि माझे मित्र जे प्रगतशील शेतकरी आहेत, बागायतदार आहेत आणि ऊस शेतीमध्ये विशेषतः ज्यांचा हातखंडा आहे ते प्रसाद पवार, म्हणजे अगदी ओरिजिनल शेतकरी, म्हणजे शेती कशी करावी, शेतीवर निष्ठा कशी असावी, शेतीवर प्रेम कसं असावं आणि शेतीतून लाखो रुपयांचं उत्पन्न कसं घेऊ शकतो आणि शेतीमधूनच आपण कशा पद्धतीनं उच्च दर्जाचं जीवन जगू शकतो. फक्त नोकरीवाल्यांच्याकडे पैसे असतात असं नाही, तर आमच्या प्रसाद सारख्या शेतकऱ्याकडे सुद्धा पैसे येऊ शकतात. शेतीवर प्रेम पाहिजे, निष्ठा पाहिजे आणि कष्ट करण्याची तयारी पाहिजे. प्रसाद पवारांनी ते केलं म्हणून आज एका म्हणजे करोडपतीच्या लग्नाला लाजवेल किंवा एखाद्या पैसेवाल्या कुटुंबाला सुद्धा लाजवेल अशा पद्धतीने अगदी ठेचात म्हटलं तरी आमच्या शेतकरी पुत्रांना लग्न केलं याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. आणि मी तरी इथून पुढे मुलीच्या बापांना आवाहन करेन की मुलगा कष्टाळू पाहिजे, मुलगा राबणारा पाहिजे, कष्ट करून अंग मेहनतीनं का होईना पण तो पैसे मिळवू शकतो, यावर विश्वास ठेवा. शेतकरी पुत्र हा कधीही वाया जाणार नाही. प्रसादनी आजच्या या विवाह सोहळ्यातनं दाखवून दिले.
त्यामुळे मुलींनो, आता नोकरदारच नवरा पाहिजे या फंद्यात पडण्यापेक्षा प्रसाद सारखे अनेक होतकरू तरुण आहेत की ज्यांनी आपल्या शेतीतून लाखो रुपये मिळवलेत, त्यांना आता साथ देणं गरजेचं बनलंय.
गेल्या अनेक वर्षापासून आमचे सहकारी मित्र प्रसाद पवार शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेलं हे व्यक्तिमत्व अतिशय चांगल्या पद्धतीचं मनमिळाऊ स्वभाव असणारे, आज खूप चांगल्या पद्धतीनं शाही विवाह सोहळा त्यांनी स्वकष्टावर स्वकर्तृत्वावर केला, याचा आम्हा सर्व मित्र परिवाराला सार्थ अभिमान आहे. त्यांचे आजोबा स्वर्गीय चर्मण अण्णा ह्या यांच्या पिढीपासून या तिसऱ्या पिढीपर्यंत अतिशय कष्टाळू असणारा हा परिवार आमच्या बलवडी गावामध्ये एक चांगला परिवार आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेलं हे व्यक्तिमत्व ऊस क्षेत्र आणि ऊसाची लागवड करणं या संदर्भात त्यांचा खूप चांगला अभ्यास आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर गन्ना लागवड असेल, गन्ना मास्टर असेल आणि त्या माध्यमातून ऊस शेती असेल यावरती अतिशय चांगल्या पद्धतीचा अभ्यास करून चांगलं उत्पादन घेणारं एक शेतकरी म्हणून प्रसादकडे या पंचक्रोशीमध्ये पाहिलं जातं. वडिलांच्या पश्चात त्यानं आणि त्याच्या आईनं त्याचं कुटुंब अतिशय चांगल्या पद्धतीने सक्षमपणे सांभाळलं आणि त्याला त्याच्या संपूर्ण मित्रपरिवाराची साथ चांगल्या मोलाची लाभलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण जर बारकाईने विचार केला तर एक शेतकरी, साधा शेतकरी कुठपर्यंत जाऊ शकतो आणि विवाह सोहळा कशा पद्धतीनं करू शकतो, एक उत्तम उदाहरण आज समाजाला दिसतंय. म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा आत्ताच्या या पिढीमध्ये लग्न करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या माध्यमातून आपल्याला दिसून येतं. त्यामुळे प्रसादकडे एक आदर्श शेतकरी मुलगा म्हणून आपण बघायला काय हरकत नाहीये आणि त्याला खूप चांगले पुरस्कार पण आदर्श शेतकरी म्हणून मिळवलेले होते. सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये पण त्यानं खूप चांगलं योगदान दिलेलं होतं आणि तसेच त्या माध्यमातून आता एक चांगले व्यक्तिमत्व म्हणून तो उदयास येत आहे. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.